नमस्कार, शुभ सकाळ. आज आपण जाणार आहोत श्रीराम जन्मभूमी अयोध्या नगरीकडे. सकाळची वेळ आहे, जेवणाची वेळ झाली आहे. आपल्याला कुठंतरी स्वयंपाकासाठी थांबणे आहे. आपण रस्त्याला स्वयंपाकासाठी थांबलो आहोत. उद्या आपल्याला स्वयंपाक करून जेवण करून पुढे अयोध्या नगरीकडे जायचं आहे. आपली टीम सध्या स्वयंपाक करत आहे. स्वयंपाक करून पुढे निघणार आहोत. आपण पोहोचलो आहोत शरयू नदीच्या जो नवा घाट तयार झाला आहे, नव्या घाटावर खूप अशी गर्दी आहे. शरयू नदीतील नव्या घाटात आपण आंघोळी करून पुढे दर्शनासाठी श्रीराम मंदिरात जाणार आहोत. अयोध्या नगरीतले सुंदर असं श्रीरामाचं मंदिर, पवित्र अशा शरयू नदीमध्ये स्नान करत आहोत. स्नान करून आपण मंदिराकडे निघणार आहोत.
ती आंघोळ नाही केली का?
शरयू नदीमध्ये आपले स्नान झालेत, टिळक लावून आता आपण पुढे जाणार आहोत मंदिराकडे. घाटावर खूप अशी गर्दी आहे.
आपण आलो आहोत अयोध्या नगरीतील लता मंगेशकर चौकात. चौकामध्ये खूप अशी गर्दी आहे. लता मंगेशकर चौकापासून दर्शनाची लाईन लागली आहे. खूप अशा गर्दीमध्ये वाट काढत आपल्याला पुढे जायचं आहे मंदिराकडे. आपण आलो आहोत मंदिराच्या गाभाऱ्यात. खूप असं सुंदर मंदिर आहे. श्री प्रभू रामचंद्राची जन्मभूमी. आपण ते श्रीराम प्रभूचे दर्शन घेऊन बाहेर येत आहोत. अजून मंदिराचं बरंचसं काम बाकी आहे. एक साईडला मंदिराचं काम चालू आहे. हे तयार झालेलं सुंदर असं मंदिर.
नौका चालत, नौका चालत का?